Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
Dhule महानगरपालिकेत पाण्याचा प्रश्न पेटताना अनेकदा धुळेकर जनतेने आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले आहे. तरीही पाण्याच्या प्रश्नांवर संबंधित मनपा प्रशासन बेफिकीरच आहे. धुळे शहरात चार पाच दिवसाआड पाणी सोडून नियोजन केले जाते. मात्र आजही काही कॉलन्यांमध्ये वेळेवर पाणी पुरवठा होत नसल्यामुळे येथील नागरिक पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहून संबंधित मनपा प्रशासनावर रोष व्यक्त करताना दिसून येतात. यंदा पर्जन्यमान अत्यल्प झाल्याने सर्वत्र दुष्काळ पसरला आहे. त्यामुळे माणसांना आता पाण्यापासून पाण्याचे दुर् दुर्भिक्ष जाणवू लागले आहे. पाण्याच्या टंचाई दिवसेंदिवस भासत असल्याने नागरिकांमध्ये मोठा प्रश्न धुमसू लागला आहे. अशी परिस्थिती समोर असून देखील प्रशासनाद्वारे कुठलीच उपाययोजना केली जात नाही, अशी माहिती नागरिकांद्वारे दिली जात आहे. धुळे शहरातील सुरत नागपूर बायपास परिसरातील बजरंग सोसायटी, भगवान सोसायटी, दिग्विजय सोसायटी येथील नागरिकांनी, महिंदळे शिवार अशा नागरिकांनी उन्हाळ्याच्या तोंडावरच तीव्र स्वरूपाची पाणी टंचाई भासू लागल्याने येथील नागरिकांमध्ये असंतोष धुसमू लागला आहे. त्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस ऐरणीवर येत असल्यामुळे येथील महिला वर्गांमध्ये संतापाची लाट उसळत आहे. त्यात आज येथील महिला वर्गांनी धुळे महानगरपालिकेवर हंडा मोर्चा काढून एल्गार पुकारला. सदर कॉलन्यांमध्ये बऱ्याच वर्षापासून पिण्या पाण्यासाठी पाणी नाही. पिण्याचा वापर विहिरींद्वारे केला जात आहे, परंतु विहिरींनीही तळ गाठला आहे. त्यासाठी पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे. म्हणून संबंधित प्रशासनाने दखल घेऊन पिण्याच्या पाण्यासाठी आमची वनवन भटकंती थांबवून सदर पिण्याच्या पाईपलाईनमध्ये पाणी टाकून सगळ्या परिसरात नळ कनेक्शन जोडून पिण्याचे पाणी पुरवावे, अशी मागणी सौ प्रतिभा परदेशी, सौ प्रतिभा सोनवणे, रत्ना सोनवणे, मीनाबाई शिंदे, भटाबाई पाटील, कमलाताई गुरव, आशा गवडी आदी महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माझं नाव प्रतिभा महेंद्र परदेशी, राहणार बजरंग सोसायटी, महिंदळे शिवार. आम्ही गेल्या दहा वर्षापासून विहिरीचं पाणी पितोय. आमच्या ग- कॉलनीमध्ये नळ नाही आहे, गडर नाही आहे, पाणी नाही, काहीच नाही आहे. आणि आमची भगवान सोसायटी, दिग्विजय सोसायटी ज्या कॉलन्या आहे त्यांना पाणी नाही. पाच ते सहा कॉलन्या सुटून गेलेल्या आहे. बाकी अ, सुयोग कॉलनीपर्यंत पाणी, अर्ध्या महिंदळ्यात पाणी, महिंदळ्याच्या भिलाटीला पाणी आहे, पण आम्हाला पाणी नाही आहे. आम्ही एस आर पीचे बाकीचे रहिवासी, एस आर पी गेटजवळ रहिवासी, तर आम्हाला पाणी पाहिजे. आणि आमच्या ज्या विहिरी होत्या आत्तापर्यंत आम्ही धकवलं, पण आता धकत नाही आहे. पूर्ण विहिरी आटून गेलेल्या आहे. आणि आम्हाला एक नगरपालिकेने आता परवा एक हापसा दिल जोडून दिला. हापस्यावर किती पाणी भरणार आम्ही?
प्रत्येक बाई हापशावर पाणीला जाऊ शकत नाही त्याच्यासाठी. आणि आमची आमची प- नळची पाईपलाईन टाकली गेली, फक्त मोठ्या मेनला टाकीला जोडायची, तर तेवढी जोडून देणे आणि आम्हाला कनेक्शन देणे एवढं आमचं मागणं आहे. केला.
प्रयत्न करतात, पण मग बाकीच्या गोष्टी आता नाहीच आहेत ना. बाकीचं केलं त्यांनी, पण बाकीचे रोड नाहीच आहेत, गटारी तर नाहीच आहेत अजून.
मेन म्हणजे पाणी नाही आम्हाला.
तुमचा त्याच्यावर रोष नाही का तुमचा?
आहे ना, राहतो.
आमचे जे नगरसेवक आहे त्यांनी बी इथं नि-
लीलाबाई मधुकर परदेशी. आम्ही बजरंग सोसायटीत राहतो, बायपास हायवेला वीस बावीस वर्षापासून राहतो, पण नळ पण नाही आहेत आमच्याकडे, प्यायला पाणी नाही आहे. विहिरीचं पाणी आम्ही पितो, पण आता रोड पण नाही आहेत, गटारी नाही आहेत, लाईट नाही आहेत. इतक्या वर्षापासून आम्ही गैरसोयमध्येच राहतोय. दर निवड अं, दर निवडणुकीला आम्ही नगरसेवक कोण आहेत गं?
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from.